अगं अगं वर्षा, काय करतेस हे? ह्या टायमिंगला तर तू आता मोबाईल घेऊन निवांत पडून बसायला पाहिजे. रविवार आहे आज.
<laughs> आज माझं चॅलेंज आहे.
हम्म.
Good morning guys.
Good morning.
तर आज आहे संडे आणि आज मी ठरवलंय की आज पूर्ण दिवस मी मोबाईल बघणार नाही. तर मी ट्राय करणार आहे की मी आज दिवसभर मोबाईल नाही बघणार. जर मला मी बघायला लागले धनराज, तर मला आठवण करून दे की वर्षा तू असं असं चॅलेंज घेतलंयस आणि तुला चॅलेंज पूर्ण करणं तुझं ही आहे, कर्तव्य आहे.
नक्कीच. कर्तव्य आहे.
खरंच कॅमेरासमोर बोलली म्हटल्यावरती मला आज कंप्लीट करायचं आणि जेन्युनली अगदी शपथ घेऊ का?
नको. बघितलं बघितलं तर उगाच कोणाला तरी काय गप करशील. <laughs> शक्ती पाय.
<laughs> सॉरी. ठीक आहे, शपथ नाही घेत, पण मी स्वतःशी प्रामाणिक राहून नाही पूर्ण दिवस मोबाईल बघणार. ठीक आहे,
मी आहे ना तुझ्या लक्ष ठेवायला.
ओके. गाईज, खरंच मोबाईल पासून दूर राहणं डिफिकल्ट आहे. मी मगाशी चॅलेंज घेतल्यापासून आवरलं, आंघोळ केली, कपडे धुतले, स्वयंपाक केला. 12 तरी 12च वाजलेत. नाहीतर युजली एव्हरी संडेला काय होतं माहितीये का, माझी सुरुवातच 12 वाजता होते, कारण मी उठतच नाही. म्हणजे असं वाटतं की आज निवांत आहे, आज निवांत बसू, जास्त लोड नको घ्यायला असं. आणि एका अर्थानं हे खूप चांगलं आहे की बाबा आपल्याला म्हणजे नाही का, आपल्याकडं खूप टाइम असतो, पण तो टाइम आपल्याला समजत नाही की आपल्याकडे आहे. तो मोबाईलमुळं, रील्समुळं कदाचित निघून जातो.
आणि 12 वाजता उठती म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही की झोपेतून उठते, मोबाईल बघण्यातून उठते, रील्स स्क्रोल करण्यातून उठते.
पण आज ना, हा हा
पण आज खरंच म्हणजे खुश आहे मी. 12 वाजता स्वयंपाक रेडी आहे मस्तपैकी तिनं.
हा, मी त्याला आज पहिल्यांदा विचारलं की धनराज तुला काय खायचंय ते सांग मला. म्हणजे मी विचारते, धनराज तूच सांग ना मी कशी आहे.
विचारते मला तशी ती, पण आज मला म्हणली की आज काय खायचं तुला स्पेशल? तर मग स्पेशल म्हणलं आता सातारचं आपण आपल्याला आवडतं ती म्हणजे काळ्या घेवड्याची आमटी. तिला म्हणलं मस्त तिखट तिखट काळ्या घेवड्याची आमटीचा बेत बनव. आणि आता जेवण रेडी आहे आमचं 12:15लाच.
<laughs>
आणि आम्ही जेवायला पण बसलोय, ते पण रविवारी 12:15 वाजता जेवायला बसलोय सकाळच्या.
आणि ते पण किती पदार्थ.
आणि एकदम पूर्ण ताट भरू ना, I don't know तुम्हाला दिसतंय का नाही, हे बघा मस्तपैकी चपाती, लोणचं, का घेवड्याची आमटी, घेवड्याची उसळ, भात बीत, जिरा राईस.
मोबाईल ना, त्यामुळे भूक पण लागली आज. नाहीतर खरं खरं नाहीतर एवढी भूक जाणवत नाही. काय झालं?
एक कांदा घेतो मस्तपैकी.
एवढं केलंय गाईस, एकदा पण बोलला नाही हा की वर्षा छान केलंयस म्हणून. आणि आता कांदा नाही तर मला बोलतोय कांदा चिरला नाहीस कांदा.
जाऊ द्या, पण एवढा चांगला आहे की मला उठवलं नाही जेवता जेवता, म्हणजे स्वतः उठून गेला, आता स्वतः चिरल. धनराज आहे ना खायच्या बाबतीत जरा जास्तच पर्टिक्युलर आहे, म्हणजे त्याला सगळं व्यवस्थितच लागतं. कांदा हवाच, चिरलेला व्यवस्थित, धुतलेला, मीठ लावलेलं. आता आज थोडंसं माझ्याकडून राहिलंय त्यामुळं झालं, घेतलं त्यानं ऍडजस्ट करून, पण त्याला व्यवस्थित लागतं सगळं जेवण. गेम
तर असा प्रकारे कांदा घेतलेला आहे. आणि चॅलेंजचा फायदा असा की लवकर जेवायला भेटते. तर ज्या ज्या नवऱ्यांना जरा उशिरा जेवायला भेटायचं त्यांनी त्यांच्या बायकोला हा व्हिडिओ दाखवा, मग तिला चॅलेंज घ्यायला लावा आणि मी रेकमेंड करेल तुम्हाला चॅलेंज आहे, खूपच चांगलं चॅलेंज आहे.
त्यांनी बायकोला उत्स्फूर्त करा.
जेवण वगैरे मस्तपैकी झाले आणि आत्ता वाजलेत 1:30. आणि हातरून का टाकले वर्षाने मला ते समजा नाही. हां काय
आता मी झोपणार आहे, मला लय बोर होत आहे, माझ्याकडे काहीच नाही करायला.
मोबाईल बघ की मग.
नाही बघू शकत.
का धर मोबाईल, धर बघ ना मोबाईल. का
आज मी प्रामाणिक राहणार आहे स्वतःशी, मी नाही मोबाईल बघणार. आता सपोज जर मी एखादं चॅलेंज घेतलंय, ठीक आहे, तर ही ह्याची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की माझ्यासोबत टाइम स्पेंड करायचा, माझ्यासोबत बोलायचं, मला असं नाही होऊन झालं पाहिजे की मी बोर होईल. आता हा व्यक्ती स्वतःचं काम करत बसलाय, ठीक आहे, आता काम करत बसल्यावरती मी काय करणार ना, मग मला अल्टिमेटली झोपावंच लागेल.
बघू आता, आपलं आहे लक्ष, आपलं चाललंय काम, आपण काम करत करत लक्ष ठेवू. किती वेळ, तासभर झोपते का 2-3 तास झोपते मोबाईल.
का झोपतच नाही, मला नाही झोप, पुस्तक वाचते, नको पण झोपू पण वाटलंय थोडंसं.
<laughs>
<laughs>
पुस्तक वाचाय घे, 2 पानं वाचतोवर झोपशील 100%. खरं मॅडमने घेतले पुस्तक वाचाय बरं का. आता किती वेळ वाचणार तुम्हाला काय गॅरंटी नाही यांची, कारण की 10 मिनिटाच्या वर तर नाही वाचू शकत.
तुम्हाला सांगू का गाईज, मी पुस्तक घेतलेलं, हे पुस्तक नवीन घेतलंय मी, खूप दिवस झालं, जवळजवळ एक 2-3 महिने झालं असेल घेतलेलं, पण घेतल्यापासून मला वाचायची इच्छाच होत नाही. आज घेतलंय मी वाचायला, आता बघू मी किती दिवस वाचते, वाचते का नाही, किती मिनिट किती वेळ वाचते.
दिवस ना किती मिनिटं वाचते आणि झोपते. 3 वाजून 52 म्हणजे 4 वाजलेले आहेत आणि आत्ता उठलेले आहेत मॅडम झोपून.
<laughs>
तर कसा एक्सपिरियन्स आहे मोबाईल न यूज करण्याचा?
4 वाजेपर्यंत सक्सेसफुली. आज सकाळपासून मी काहीच मोबाईल वापरला नाही, सक्सेसफुल
सक्सेसफुल झाला ह्या कारणामुळे, कारण की मस्त झोप काढलेली आहे.
खरंच.
पण जर मोबाईल तू बघत असतीस तर आज झोपली नसतीस. बरं, जवळजवळ दिवसभर तू नाही वापरला मोबाईल.
संध्याकाळी धरले.
आता बघ की थोडासा मोबाईल काय आहे? आता किती वेळ करशील चॅलेंज तरी?
गाईज बघा, आपलेच आपले दुश्मन असतात हे जे म्हणतात का नाही लोक, हे तुम्ही कुठेतरी ऐकलं असेल, त्याचं हे परफेक्ट एक्झाम्पल आहे. आपलेच आपले दुश्मन असतात.
एखादं करतंय काहीतरी चांगलं, त्याला पुश करायचं सोडलं तर नाही, बघ की मोबाईल, बघ की मोबाईल, काय आहे असलं. आणि मुद्दाम माझ्यासमोर मोबाईल बघत बसतो बरं का.
नाहीच मग.
सगळ्या मोबाईलचे नोटिफिकेशन ऑन ठेवलात, जेणेकरून सारखं वाचतोय ते, जोरजोरात वाजतंय मोबाईल, टोंग टोंग टोंग.
अगं अगं वर्षा, काय करतेस हे? ह्या टायमिंगला तर तू आता मोबाईल घेऊन निवांत पडून बसायला पाहिजे. रविवार आहे आज.
<laughs> आज माझं चॅलेंज आहे.
चॅलेंज आहे का?
<laughs>
मस्त काहीतरी काय चहा पितीस का?
मसाला टी आहे, मसाला टी.
मसाला टी, मस्त छान हा, नाईस नाईस. चॅलेंज चांगलंच मानवलंय तुला.
कधीतरी करावं लागतं.
मग ह्याच्या आधी कधी असं गॅलरीमध्ये उभं राहून चहा एन्जॉय करत होतीस? कधीच मला तर आठवत नाही.
कधीच नाही. चहा एन्जॉय करणं कॉन्सेप्टच नाही. स्क्रोल करत करत छान वाटतंय यार, मस्त वाटतंय.
तर आत्ताच एवढी आपण तारीफ केली याची आणि मी कॅमेरा बंद केला की लगेच म्हणते चंद्र थोडा वेळ बघू का रे जरा मोबाईल.
<laughs> म्हणजे आता रोजची सवय लागली, पण नाही, मी नाही बघ.
हां, घावलीस शेवटी, घावलीसच.
<laughs>
मला वाटलं लय लॉयल आहे बरं का, चांगली मनापासून करते. तुला काय वाटलं मी तुझ्या गोड शब्दांना नाही का हे होईल, बळी पडेल आणि ऑडियन्सला दाखवणार नाही? हां, अजिबात नाही. No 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 no. बघायचं आहे खरं? परत कॅमेरा बंद केला म्हणणार बघायचं आहे.
ना.
बघा गाईज, आता ह्याला काय म्हणायचं, ॲडिक्शन म्हणायचं का काय म्हणायचं? तिला मोबाईलवरती यूज करायला आपण परमिशन नाही दिली, तर ही मॅडम लॅपटॉपवरती येऊन बसल्यात आणि म्हणतायत की नाही का की मोबाईल नाही यूज करते, लॅपटॉपवरती बघते कमेंट्स वगैरे काय आलं का.
किती किती खोटेपणा. मलाच ह्यानं, मी नव्हती, ह्यानं मला प्रोवोक केलं की वर्षा तुला मोबाईल नाही बघायचा, लॅपटॉप वरती बघ म्हणून, कम्प्युटरवरती. आणि जस्ट मी युट्यूब ओपनच केलं, मी काहीच नाही केलं, जस्ट माझं प्रोफाईल ओपन करून युट्यूब ओपनच केलं, तेवढ्यात धनराज तू आलास मागं. धनराज किती विचित्र आहेस रे.
विचित्र काय, हा रियालिटी आहे. माझ्या खांद्यावरती जबाबदारी आहे की तुझं चॅलेंज खरं खरं कंप्लीट करतेस का ऑडियन्सला खोटं सांगतेस, ह्याच्यावर लक्ष ठेवायचे. तर अजून तू काय बघितलं नाही आहेस, त्यामुळे आम्ही तुझं चॅलेंज संपलं असं म्हणणार नाही.
<laughs> मला तुझा लय राग आलाय धनराज.
तर आज गाडी कोण चालवते बघा.
<laughs>
तर हे घडते कशामुळं, कारण की नेहमी वर्षा काय करते की मागं मी गाडी चालवत असतो आणि मागं मोबाईल स्क्रोल करत बसलेली असते. पण आज चॅलेंज आहे ना आपलं की मोबाईल बघायचा नाही आहे. तर वर्षा पेटून उठलेली आज की मी गाडी चालवणार. वर्षा काय बोलशील?
आणि मी मोबाईल पण धनराजच्या खिशात दिला ठेवायला. जरा म्हणलं बघावं गाडी चालवून कसं वाटतंय.
तर बघा आता मस्त ही गाडी चालवणार.
तर बघा, हे मोबाईल ॲडिक्शन, काका रिक्षा चालवतात आणि रिक्षा चालवत चालवत काकांचं चाललंय स्क्रोलिंग.
<laughs> अरे असे खूप खूप काका लोक, म्हणजे असे खूप रिक्षावाले काका असे असतात जे सिग्नल लागला की लगेच पटकन बापरे स्क्रोल करतात.
हा, रीला बघतात. हां हां. तर बघा, मोबाईल बघत नाहीये आणि मोबाईल कमी यूज केलाय, तर आज कशी एन्जॉय करते मस्तपैकी. मस्त आपले एन्जॉय करत चाललेली. आम्ही आलोय.
झुमुंगी रे नाचूंगी रे, एकदम छान वाटतंय, एकदम मस्त वाटतंय यार गाईज. असं मी 1.5 वर्ष झालं मुंबईमध्ये, इतके दिवस झाला आम्ही विचार करतोय पवई लेकला यायचं यायचं जायचं. आलो होतो तिकडच्या कॉर्नरला एकदा थांबलो आणि परत गेलो, पण आज छान वाटतंय. म्हणजे हा पण पोर्शन. आणि जेव्हा मोबाईल न यूज, म्हणजे मी आजचं इकडं आमचं यायचं क्रेडिट देईल, मोबाईल नाही यूज करते त्याला, कारण नाहीतर मी 100% काहीतरी बघत बसले असते. पण चांगलं वाटतंय, मी सक्सेसफुली. आणि हे बघा, मगाशी जरी धनराजनं तुम्हाला ते दाखवलंय की ज्याच्यामध्ये मी थोडासा बघितलाय लॅपटॉपची स्क्रीन, पण मी मोबाईल खरंच नाही बघितला. लॅपटॉपची स्क्रीन 2 मिनिटं बघितली, पण मला कमेंट बघायची खूप उत्सुकता होती आणि मी माझ्या चॅलेंजमध्ये बोललेले की मी मोबाईल नाही बघणार, लॅपटॉप नाही बघणार, मोबाईल नाही बघणार, लॅपटॉप नाही बघणार असं कुठं नव्हतं. आणि त्यासाठी मला प्रवोक केलं होतं धनराजनं. त्यामुळे जर कुणी मला कमेंटमध्ये काय बोललं तर त्याचं सगळं क्रेडिट जात आहे धनराजला. इतक्या सगळ्या इकडं बिल्डिंग बिल्डिंग बिल्डिंग, बहुतेक इकडे हे आहे बरं का धनराज, कुठली साईड आहे? पोवई, पोवई एरिया आहे. आणि हा लेक त्याच नाही आला.
मोबाईल नाही त्याचा फायदा आहे, चांगला आहे.
हा ना,
जरा माइंड पण फ्रेश राहतोय का.
तर काय खरंच चांगलं वाटतंय गाईज, खरंच एकदा तुम्ही पण ट्राय करून बघा, छान वाटतंय. म्हणजे आता किती वाजलेत सांगू, 6:15 वाजलेत. 6:15 वाजेपर्यंत मी काहीच नाही मोबाईल बघितला. आणि म्हणजे खरंच असं एकदम शांत वाटतंय आणि खूप टाइम वाटतोय आपल्याकडे. म्हणजे काय काय केलं मी सकाळपासून, स्वयंपाक केला, घर आवरलं, कपडे धुतले, झोपले, फिरून आले तिकडून पवई लेकवरनं, आणि परत आत्ता गार्डन मध्ये येऊन बसले. थोडंसं वाचलं पण 15-20 मिनिट, डायरी पण लिहायची होती पण टाइम नाही भेटला फक्त नंतर.
2 तास फक्त झोपले.
पण तरी इतकं करून पण टाइम आहे आपल्याकडं भरपूर. मला तर असं वाटतंय दर रविवारी घ्यावं मी चॅलेंज.
तुम्ही पण असंच करा, तुम्ही काय करा. हो ना.
गाईज लई कंट्रोल केलंय सकाळपासून. आत्ता मी बघणार आहे मोबाईल. आत्ता वाजले 8:30 आणि मला असं वाटतंय मी खूप केलं आज दिवसभर. हा, मी आज काहीच नाही पाहिलं. तर आत्ता मी माझं इंस्टाग्राम परत बघणार आहे. म्हटलं एकदा चॅलेंज खतम करते तर तुम्हाला एकदा सांगावं. बाय. जर आतापर्यंत व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडतोय, तर सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.